पावसाळ्यात तुम्ही सतत आजारी पडता का? पावसाळा सुरू झालाय, मग या पावसाळ्यात व्हायरलपासून कसं वाचायचं? तुम्ही सुद्धा पावसाळ्यात सतत आजारी पडत असाल तर मग हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. पावसाळ्यात हवामान दमट असते, पाणी साचलेले असते, अन्न हे पटकन खराब होते आणि डासांचा प्रादुर्भाव सुरू होतो. यामुळे आपल्याला पोटाचे विकार, सर्दी, ताप, डेंग्यू, मलेरिया असे एक ना अनेक त्रास होऊ शकतात. यामुळे आपण लगेचच आजारी पडायला लागतो. तर मग या पावसाळ्यात आपलं आरोग्य जपण्यासाठी नेमकं काय करायचं आणि काय टाळायचं हे आपण पाहूयात या व्हिडिओमध्ये. पावसाळ्यात कराव्या अशा काही सोप्या पण महत्त्वाच्या गोष्टी कोणत्या? तर सर्वात आधी म्हणजे स्वच्छ पाणी पिणे. पावसाळ्यात पाण्याचे स्रोत हे बिघडतात किंवा ढवळले जातात. यामुळे त्यात बॅक्टेरिया आणि व्हायरसचा प्रादुर्भाव वाढतो. बॅक्टेरियामुळे पोटाचे विकार होण्याचा धोका अधिक वाढतो. यामुळे उकळून किंवा फिल्टर करून किंवा बॉईल केलेले पाणी तुम्ही प्यायला हवे. शिवाय अधूनमधून डिटॉक्स वॉटर घ्या, जसं की लिंबू, पुदिना किंवा लवंग, आलं टाकून उकळलेलं पाणी प्या. याने काय होतं तर आपलं पचन हे सुधारतं आणि शरीरातून विषारी घटक हे बाहेर टाकले जातात. आणखी एक सवय म्हणजे सकाळी उठल्या उठल्या कोमट पाणी पिणे. यात तुम्ही जर लिंबूचा रस किंवा मध टाकून प्यायला सुरुवात केली तर याने तुमचं संपूर्ण शरीर डिटॉक्स होतं, तुमचं पचन सुधारतं, तुम्हाला सर्दी आणि खोकल्यापासून संरक्षण देतं. निरोगी म्हणजे चांगलं अन्न आपल्या पोटात जाणं खूप गरजेचं आहे. बाहेरचं भजी, वडापाव, पावभाजी खाण्याचा मोह या पावसाळ्यात कोणालाच आवरता येत नाही. पण ही खवय्याची मजा कधी कधीतरी आपल्या पोटाच्या दुखण्यामागे सुद्धा कारणीभूत असते. बऱ्याचदा मसाले पदार्थ, तळलेले पदार्थ आपण खातो, तर ते खाणं अगोदर टाळा. शक्यतो घरचं कमी तेलाचं जेवण खा. भरपूर फळ, भाज्या, ताक, दही याचा तुम्ही तुमच्या आहारात समावेश करा. उघड्यावरील पदार्थ खाणं पहिलं टाळा. रस्त्याच्या कडेला असणारे चाटगाडा वरील चाट खायला तर तुम्हाला आवडत असेल तर पावसाळ्यात तुम्ही हे खाताना नक्की दक्षता बाळगायला हवी. पावसाळ्यात रस्त्यावरील पदार्थ खाल्ल्याने तुमच्या आरोग्याला गंभीर हानी पोहोचू शकते. उघड्यावर मिळणारे पदार्थ किंवा इतर गोष्टी हे आपल्या शरीराला हानी पोहोचवू शकतात. माझ्या मते उघड्यावर मिळणारे खाद्यपदार्थ खाताना पाहताना जरी चविष्ट दिसत असले तरी त्यात अनेक विषाणू असू शकतात, जे आपल्या आरोग्याला हानी पोहोचवण्यासाठी पुरेसे असतात. पावसात तुम्ही स्ट्रीट फूड किंवा जंक फूड पूर्णपणे टाळा. त्यामुळे येथे विषाणूचा धोका अधिकाधिक वाढत जातो आणि त्यामुळे नंतर उलटी, डायरिया, फूड पॉयझनिंग सुरू होतं. म्हणूनच घरात बनवलेलं अन्न खाणं तुम्ही मोस्टली प्रेफर केलं पाहिजे. पावसात ना चहा अनेकदा प्यावासा वाटतो, पण दरवेळी फक्त दुधाचा चहा तुम्ही पिऊ नका. त्याऐवजी अधूनमधून हर्बल काढा, जसं की तुळस, आलं, लवंग, काळी मिरी यांचा काढा तुम्ही घेऊ शकता. दिवसातून 2 वेळा पेल्याने तुमचा घसा खवखव, अंगदुखी, सर्दी यापासून तुम्हाला नक्कीच संरक्षण मिळतं. इतकंच काय तर भिजलेली सुंठ आणि गूळ किंवा हळद गूळ यांचा गोळ्यासुद्धा तुम्ही पावसाळ्यात खाल्ल्या की खूप उपयोगी पडतात. सुंठ हे नैसर्गिक अँटी ॲलर्जिक आहे आणि हे रक्त शुद्ध करते. तुम्ही रोज जर याची लहान लहान गोळ्या खाल्ल्या तर पचन, त्वचा, श्वसनसंस्था यावर खूप चांगला परिणाम तुम्हाला जाणवेल. पावसाळ्यात पचनसंस्थेवर फारसा ताण येऊ नये आणि शरीरात इन्फेक्शन होऊ नये म्हणून जेवणात काही गोष्टी ठरवून घ्यायला पाहिजेत. यामध्ये प्रोबायोटिक फूड म्हणजे दही, ताक, लोणचे या गोष्टी अतिशय उपयुक्त ठरतात. हे पदार्थ आपल्या आतड्यांमधील चांगले बॅक्टेरिया, मी काय म्हणलो, चांगले बॅक्टेरिया वाढवतात, आपलं पचन सुधारतात आणि रोगप्रतिकारक शक्ती मजबूत करतात. पावसाळ्यात ओलसर हवामानामुळे पचन प्रक्रिया आपली कमजोर होते. अशावेळी एक वाटी दही आणि अर्धा ग्लास ताक घेतला तरी पोट हे तुम्हाला इतकं हलकं वाटेल, नक्कीच पचनाचा त्रास कमी होईल. लक्षात ठेवा की हे पदार्थ नेहमी दुपारचे खावेत, रात्री किंवा थंड हवामानात हे खाणं टाळावे. लोणचं जरी प्रोबायोटिक असलं तरी त्याचं प्रमाण हे तुमच्या डाएटमध्ये जास्त नको. अत्यंत महत्त्वाचं म्हणजे पावसाळ्यात किडे आणि जंत वाढण्याचे प्रमाण हे अधिक वाढतं. अशा वेळी आपण हिरव्या पालेभाज्याचं सेवन कमी प्रमाणात करायला हवं. पावसाळ्याच्या दिवसात आहारात तुम्ही कडधान्याचा समावेश अधिक अधिक करायला पाहिजे.
डासांपासून वाचण्यासाठी तुम्ही घरच्या घरी किंवा घरच्या आजूबाजूला पाणी साचू देऊ नका. अंगाला डासांपासून वाचवण्यासाठी लोशन किंवा क्रीम लावा आणि शक्य असेल तर संपूर्ण शरीर झाकणारे कपडे वापरा. नाहीतर डेंग्यू, मलेरिया यासारखे घातक आजारांना निमंत्रण मिळतं. अशा छोट्या छोट्या सवयी पण प्रभावी घरगुती सवयी रोज फॉलो केल्याने सतत आजारी पडणं यापासून तुमचं संरक्षण होईल. तर अशा आरोग्यविषयक माहितीच्या व्हिडिओसाठी Apala Family Doctor या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व फेसबुकवर पाहत असाल तर फॉलो करा. धन्यवाद.